आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये असणारा बीड जिल्हा एक दुष्काळग्रस्त जिल्हा, शेतकऱ्यांचा जिल्हा आणि ऊसतोड कामगारांचा जिल्हा अशा ओळख असणाऱ्या जिल्ह्याची आज ती ओळख पुसली गेली आणि बीड जिल्हा हा गुन्हेगारांचा जिल्हा बनला. या बीड जिल्ह्यामध्ये वारंवार गँगवार व्हायला सुरुवात झाली. याच बीड जिल्ह्यामध्ये काही दिवसांपूर्वी केज तालुक्यामध्ये असणारा मस्साजोग गाव आणि या मस्साजोग गावचे असणारे विद्यमान सरपंच, आदर्श सरपंच, एका मराठा सरपंचाची भरदिवसा अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. संतोष देशमुख यांच्या हत्येचं नेमकी खरं कारण काय? राजकारण की कॉन्ट्रॅक्ट की अजून काही वेगळं? तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात की या घटनेचा संपूर्ण घटनाक्रम नेमकी काय आहे, ही घटना नेमकी कशी घडली, या घटनेचे खरे मास्टरमाइंड नेमकी कोण आहेत. नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. संतोष पंडितराव देशमुख, वय वर्ष पंचेचाळीस, सरपंच मस्साजोग गाव, तालुका के, जिल्हा बीड. या मस्साजोग गावामध्ये पवनचक्कीची असणारी एक मोठी कंपनी म्हणजे आवादा नावाच्या कंपनीचं एक कार्यालय आहे आणि या कार्यालयामध्ये शुक्रवारी म्हणजे काही दिवसांपूर्वी या कार्यालयामध्ये काही बीडमधले असणारे गुंड त्या गावामध्ये आले आणि त्या कार्यालयामध्ये जाऊन सिक्युरिटी गार्डला बेदम मारहाण केली. त्या कार्यालयामध्ये शिरून काही कर्मचाऱ्यांनाही बेदम मारहाण केली आणि त्या कार्यालयातून संतोष देशमुख यांना फोन आला. एका गावचा लोकप्रतिनिधी म्हणून संतोष देशमुख त्या ठिकाणी गेले. काही गावातले ग्रामस्थ सुद्धा त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी शाब्दिक चकमक झाली, शाब्दिक बाचाबाची झाल्या आणि थोडीशी धरपकडही झाली असावी. परंतु अशी कुठली तर घटना घडली नव्हती की बाबा एवढ्या निर्घृणपणे अपहरण करून एखाद्या सरपंचाची हत्या करणं हा खरं तर माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. लोकशाहीची आज ही हत्या आहे. आणि त्या दिवशी पोलीस प्रोटेक्शनमध्ये त्या गुन्हेगारांना गावाच्या बाहेर जाऊ दिलं, परंतु काही काळ लोटला गेला, काही तास लोटले गेले आणि या मस्साजोग गावचे सरपंच संतोष अण्णा देशमुख त्यांच्या आत्तेभावांसोबत एका फोर व्हीलर कारमधून केजकडून मस्साजोग या गावाकडं रवाना होत होते, येत होते. आणि या नॅशनल हायवेवरती असणारा एक टोल नाका, म्हणजे ज्या टोल नाक्याचं काम पूर्णत्वास येत होतं, पूर्णही झालेलं नव्हतं, आणि त्या टोल नाक्याजवळ आल्यानंतर या संतोष अण्णांच्या गाडीला एक ब्लॅक कलरची स्कॉर्पिओ आडवी घालण्यात आली, आडवी लावण्यात आली आणि त्या स्कॉर्पिओमधून जे गुंड उतरले, लोखंडी रॉड, लाकडी दांडे, हॉकी स्टिक, फायटर अशा वेगवेगळ्या हातात येईल त्या वस्तूने त्या गाडीवरती, संतोष देशमुख यांच्या गाडीवरती त्यांनी हल्ला चढवला. काही क्षणार्धात संतोष देशमुख यांच्या ज्या फोर व्हीलरच्या असणारे काचा आहेत त्या काचांवरती मोठाले दगड फेकण्यात आले आणि त्या गाडीच्या काचा फोडून संतोष देशमुखांना बाहेर ओढण्यात आलं.
आणि काही पुढल्या काही सेकंदात संतोष देशमुख यांना त्या ब्लॅक स्कॉर्पिओमध्ये टाकण्यात आलं आणि पुन्हा एकदा ती गाडी त्या ठिकाणाहून फिरून केजच्या दिशेनं रवाना झाली. परंतु संतोष देशमुख यांच्यासोबत असणारे त्यांचे आत्ते भाऊ त्यांनी कुठल्याही वेळेचा विलंब न लावता त्या टोल नाक्यापासून दहा बारा किलोमीटर अंतरावरती असणारं पोलीस स्टेशन आणि त्या पोलीस स्टेशनला या संतोष देशमुख यांच्या आत्या भावानं धाव घेतली. म्हणजे मस्साजोग गावापासून तो नॅशनल हायवेवरचा जो टोल नाका होता अवघी सहा किलोमीटरवरती होता आणि पोलीस स्टेशन त्या टोल नाक्यापासून एक दहा बारा किलोमीटर अंतरावरती होतं. आणि पुढल्या दहा बारा मिनिटांमध्ये संतोष देशमुख यांचे आत्तेभाऊ पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. त्यांनी त्या ठिकाणावरून आपल्या गावातल्या काही लोकांना, मस्साजोगच्या काही ग्रामस्थांना फोन केले. संतोष देशमुख यांच्या बंधूंना त्यांचा पहिला कॉल गेला आणि काही वेळामध्ये संतोष देशमुख यांचे बंधू त्या ठिकाणी पोहोचले, गावातले ग्रामस्थही पोहोचले. परंतु ते येण्याच्या अगोदर त्यांनी फिर्याद दाखल करायला लावली, परंतु फिर्याद दाखल करून न घेता फिर्याद दाखल करणारा त्या ठिकाणी चाळीस मिनिटांनंतर आला. यांना उडवाउडीची उत्तरं द्यायला तिथल्या पी एस आय आणि पी आयनी सुरुवात केली आणि तब्बल तीन तास या संतोष देशमुख यांच्या बंधूकडून किंवा गावातल्या ग्रामस्थांकडून अक्षरशः फिर्याद दाखल करून घेतली गेली नाही. संतोष देशमुख यांना गाडीमध्ये इतके बेदम आणि अमानुष मारहाण करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज यांच्या हत्येनंतर जर महाराष्ट्रात एवढी निर्दयपणे कुठल्या माणसाची हत्या जर घडवली असेल तर ती संतोष देशमुख यांची. काही वेळानंतर काही वेळ लोटला गेला. संतोष देशमुख यांच्या अपहरणानंतर विष्णू चाटे तो पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. विष्णू चाटे आणि संतोष घुलेचा असणारा चुलत भाऊ, ज्या गाडीमध्ये संतोष देशमुख यांचं अपहरण केलं होतं त्या गाडीमध्ये या संतोष देशमुखचा चुलत भाऊ होता आणि विष्णू चाटे हा वाल्मिक कराडचा मावस भाऊ, हा राष्ट्रवादीचा असणारा एक पदाधिकारी विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेचा असणारा चुलत भाऊ यांचे तब्बल छत्तीस वेळा त्या तीन तासामध्ये कॉल झाले. पोलीस त्याला सांगायचे त्यांना बोलव, हा सांगायचा, हा विष्णू चाटे सांगायचा की पुढल्या पंधरा मिनिटात येणार आहेत, वीस मिनिटात येणार आहेत. असं करता करता तीन तासाचा काळ लोटला गेला. ज्या वेळेस छत्तीसावा कॉल विष्णू चाटेचा आणि त्या पोरांचा झाला, त्या गुंडांचा झाला, त्यावेळेस त्या गुंडांनी सांगितलं की संतोष देशमुख गेला. आणि त्या काही क्षणात या विष्णू चाटेनं स्वतःचा मोबाईल स्विच ऑफ केला आणि पोलीस स्टेशनमधून पलायन केलं. त्या ठिकाणी तो गायब झाला. ज्या वेळेस या संतोष देशमुख यांचा आत्तेभाऊ पोलीस स्टेशनमध्ये आला होता त्या पुढल्या पंधरा वीस मिनिटांमध्ये फिर्याद दाखल करून जर या गुन्हेगारांचे लोकेशन ट्रॅक केले गेले असते तर आज संतोष देशमुख यांच्यासारखा एक लोकप्रतिनिधी, एक सरपंच आज आपल्यात असता. परंतु याला सर्वस्व जबाबदार नेमकी कोण आहे, तर जेवढे ते गुंड जबाबदार आहेत तेवढं पोलीस प्रशासन सुद्धा निश्चितपणे जबाबदार आहे. आणि आज या केज तालुक्यातून, या बीड जिल्ह्यातून आणि संपूर्ण महाराष्ट्रातून ज्या घटनेशी रिलेटेड असणारे जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत, जे पोलीस कर्मचारी या घटनेत इन्व्हॉल्व आहेत, त्यांचा सुद्धा एन्काउंटर व्हावा अशी मागणी केली जाते.
त्या तीन तासामध्ये म्हणजे पोलीस स्टेशनपासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावरती त्या गाड्या फिरवल्या जात होत्या आणि पोलीस स्टेशनपासून पाच किलोमीटर अंतरावरती संतोष देशमुख यांच्यासारख्या एका आदर्श सरपंचाची अपहरण करून निर्घृण हत्या केली गेली. ही खरं तर बीडच्या पोलिसांची नाचक्की आहे की भर दिवसा एखाद्या सरपंचाचं अपहरण होणं आणि निर्घृणपणे हत्या होणं, त्याच्यापेक्षा खेदाची बाब की पोलीस स्टेशनपासून फक्त पाच किलोमीटर अंतरावरती या संतोष देशमुख यांची हत्या केली गेली. मित्रांनो, तुम्हाला सांगतो की कंपाळापासून तर पायाच्या घोट्यापर्यंत संतोष देशमुख यांच्या पूर्ण शरीरातल्या शिरा या अक्षरशः तुटलेल्या होत्या. पोस्टमार्टमचे जे रिपोर्ट आलेत अक्षरशः इतके भयंकर रिपोर्ट आलेत का ते आपल्याला चक्रावून सोडणारे आहेत. त्यांच्या पाठीवरचा असा एक इंचही भाग नव्हता की ज्या ठिकाणी वार झाला नाही, ज्या ठिकाणी त्यांना बेदम मारहाण केली नाही. म्हणजे शरीराचा असा कुठलाच भाग नाही सोडला की त्यांनी बेदम मारहाण केली नाही. अक्षरशः लायटरने त्यांचे डोळे जाळण्यात आले, या तारीने त्यांच्या डोळ्यावरती वार करण्यात आले, तारीने त्यांचे डोळे फोडण्यात आले, छातीवरती तारीने आणि वायरीने अक्षरशः त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. एवढ्या निर्दयपणे एखाद्या लोकप्रतिनिधीची जर भरदिवसा हत्या होत असेल तर याच्या इतकं मोठं दुर्दैव कुठलंच नाही. आज संतोष देशमुखांची हत्या म्हणजे आज लोकशाहीची हत्या झालेली आहे. इंग्रज सुद्धा शिक्षा देताना विचार करत होते, एवढ्या क्रूरतेने या गुंडांनी संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केली. यात असणारा जो मुख्य सूत्रधार आहे सुदर्शन घुले, त्याचा जो साथीदार आहे तो विष्णू चाटे. हा विष्णू चाटे म्हणजे वाल्मिक कराड याचा मावस भाऊ. आणि वाल्मिक कराड बीडचा बीडमध्ये कुठलाही मोठा गुन्हा घडला की त्या गुन्ह्याशी ज्याचं नाव जोडलं जातं तो म्हणजे वाल्मिक कराड. धनंजय मुंडे यांचा एकदम जवळचा विश्वासू सहकारी असणारा वाल्मिक कराड याचं नाव या गुन्ह्याशी जोडलं गेलं. परंतु येणाऱ्या काळामध्ये नेमकी या वाल्मिक कराड या पोलीस कर्मचाऱ्यांवरती आणि या गुन्ह्यामध्ये असणारा सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि त्यांचे साथीदार यांच्यावरती काय कारवाई केली जाते, संतोष देशमुख यांना न्याय मिळणार की हे प्रकरण पुन्हा एकदा शांत केलं जाणार, ते येणाऱ्या काळात पाहायला मिळेल. तर चला या ठिकाणी थांबू. जय महाराष्ट्र.